जय खान्देश भाऊसो, खान्देशी बॉईज या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत शे. या चॅनलवर तुमले आपल्या अहिराणी भाषामा गेमना व्हिडिओ देखायला भेटतील. या गेमनं नाव शे GTA 5. तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला मग आज आपल्याला मिशन कराने आपल्या मित्र लेस्टरना, तो आपल्याला मिशन देणार आहे आज. काय मिशन देस काय नाही तर जायचं देखूत आपण लवकर आते. काही एवढा दूर नाही तो, आपला आट्यांग जवळच आहे. अरे कत्ता मजा मरा हरा वगैरे <laughs> त्याने काही चुकी नाही आहे. रेड लाईट होतं तटे सिग्नलवर,
Fresh wheels you got there.
आपली चुकी आहे तटे. चला भाऊ हे लागलो तर आपण आते त्यांना गरबा. आता काय मिशन देस काय नाही तो सांगे आपल्याला. चाल भाऊ लवकर पळत. पहिलेच एक तर त्यांना भरपूर ॲक्सिडेंट होई जायला आपल्या मायकलला, पुरा भराय जायला तो. चाल भाऊ उघडा. अरे कॅमेरा मग काय देख रहा म्हणजे <laughs>
Fuck you, Lester. You gonna let me in or what?
गाळ्या दे राहतो त्या मित्राले.
Give me a minute.
चाल भाऊ उघडा उघड्या दिना बरं का त्याने. कुत्रा बी कदा भुके राहतात काय माहिती. चाल भाऊ Lester आव त्याला मित्र आहे लेस्टर, Hacker आहो.
I was wondering if you'd show up. I was dead. Praise be.
आता आता आपल्याला काय मिशन सांगस काय नाही देखना पडे आधी.
You weren't very dead. You need my help.
चाल भाऊ सांग मारच्या आटा.
How do you know?
तर चला भाऊ आपल्याला मिशन भेट जायले. आपल्याला पहिले जावाने कपडा बदलावाने, कपडा असं दुकानावर जावाने आपल्याला पहिले, दुसरा कपडा घालाने.
I'd offer you something, but you were just leaving.
या कपडा खराब होई झालेत म्हणे तो ना, या त्या मिशनले चालवत नाही म्हणे असं सांग राहतो. गाडी देखना पडे आपली गाडी तिथं बटे खराब होई जायले, नवीन गाडी ली जातो आपण. असा आपण डायरेक्ट टाईम टाईमवर गाड्या बदलवतोच. आहे काय आधी खराब गाडी कोण वापरे बरं. आता लवकर आपल्याला मिशनवर जावा नाही. चल पहिले आपल्याला मिशन असं भेटे जायले, पहिले आपल्याला कपडा बदलावा नाहीत, मग तटे तेच एक कंपनी आहे त्या कंपनीमा जावा नाही आणि तटे आपल्याला त्यांना ना जो मालक आहे त्यांना फोनमा बॉम्ब फिट करा नाही आपल्याला. तो बॉम्ब फिट करी आणि आपल्याला घर जावा नाही. जवळ त्यांना तो चालू राही इंटरव्ह्यू तो बॉम्ब फोड टाका नाही. असा मिशन आहे आपल्याला. पण पहिले आपल्याला जावा नाही, कपडा बदलावा नाहीत पहिले. हे लागलो होतं आपण आता आटे. चालू मजारच उभं करतो आता गाडी येलच येत आटे एक नंबर. काय जावा टाईमला ही गाडी ली जावा नाही का दुसऱ्या गाडी ली जावा देखू ते कथा अटके ना काय माहिती. रे लवकर टाईम नाही एक तर याडे दुकानी लागणे कपडाच नाही आते आपल्याला कपडा बदलावणं पडते, चांगला कपडा घालणं पडते. चला बुवा आता आपल्याला मिशनवर जावा नाही, कपडा बी बदलाय जायला तर आता आपण वाट राहणार काहीतरी टेक कंपनीवाला. आता आपल्याला त्या ऑफिसमध्ये जावा नाही.
तटे ते काहीतरी देतील, काहीतरी सुधरावणे तटे. आणि मग त्यांना जो मेन मालक आहे त्यांना फोन मग डायरेक्ट बॉम्ब फिट करायचा सरक <laughs> डायरेक्ट पै घ्या तो.
Whoa, you serious?
आहे गेम नाहीच बरं यार. अहो कथा मागे सुटरा तुला आतमध्ये सापडाव रे म्हणा. काय गाडी बी निवडेल काय माहिती हो. आपण लेस्टरले फोन लायले आधी. आपला मित्र लाईफ इन्व्हेडर आहे त्या कंपनीनं नाव.
Mike.
त्या कंपनीमा जावा नाही आपल्याला. आपल्या बॅगमा त्याच डिवाईस द्यायले, तो डिवाईस तडे लावा नाही त्याचा फोनमा. चाल भाऊ म्हणा लवकर. आपल्याला कोणताच सिग्नल नाही, काहीच नाही थांबवू शकत डायरेक्ट.
Titled piece of shit!
आपण भेट जायला येतात त्यासाठी कंपनीमा. चाल भाऊ उतर. बंदूक ठेव रे पहिले, कथा बंदूक निवडी राहता काय माहिती आहे बी. चाल भाऊ पै टाईम नाही आपल्या बा, लवकर चाल.
Yeah, what you're talking about.
कसा पैरा तो. <laughs>
I've seen him over at Holly.
चाल भाऊ लागलो आपण लाईफ इन्व्हेडर ऑफिसमा. त्यांना मागे मागे जावा नाही आता आपले.
You know, a consultancy, consultancy, consultancy. I'm kind of big on the conference tour already.
काय भाषण दे राहणार रिकामा. हो कसा नाची राहा. चला भाऊ यार Computer तर होई घ्या नीट.
Hey, have you seen the prototype in the... Send me the file.
आता आपल्याला तडे जावा नाही तसं ऑफिसमा, मेन ऑफिसमा तटे आपलं काम करा नाही आधी. चाल भाऊ कर लवकर काम, काय आहे काय नाही. ते काही फोन मग आपल्याला हे करा नाही फिट बॉम्ब. फक्त एक चिप लावा नाही त्यांना. लाव म्हणा लवकर. नाईस लागी भाऊ चिप. चला होई गया आपलं काम. आता डायरेक्ट घर. चला भाऊ आता तर आपण या कंपनीना बाहेर लागेलेत. आता आपल्याला आपल्या घर जावाने आणि घर जायचं आणि ते TV देखाने. चला भाऊ पहिले लेस्टरले तर सांगितलं होई जायले बा काम.
Hey, Michael, hold on, hold on. Domed! I domed ya!
<laughs>
Lester, the thing's in the prototype.
चला भाऊ झाले आपलं काम. चल निघ.
What is going on?
<laughs> आपण डायरेक्ट घर जाय देखाने आधी फक्त TV देखाने आपल्याला आधी फक्त. कंबा बीतला काय हलका लायलेत काय माहिती, तोच फुट जातं त्यात तुट जातं डायरेक्ट. अहो कथा गाडीवाला बाजूला घ्या डायरेक्ट. चला भाऊ आपलं घर बी लागणार आधी आपल्याला आता TV देखा नाही. TV ना रूम आपला कथा आहे.
Oh my God, you guys are so...
त्याला पोर TV देख राहिले ते आपल्याला देखा नाही.
Mimes on fire.
चला भाऊ लावू म्हणा कथा हे न्यूज चॅनल लावणं पडे आपल्याला पहिले.
Seen someone set
आई कोणाला आग लाग झालं काय माहिती.
fantastic.
हा आहे ते काय जय नॉरिस आहे त्यांना नाव. लाईफ इन्व्हेडर ना CEO आहे ते CEO. अहो आता भाषण दी.
Hey,
चाल बोल लवकरच.
this company has come a long way since we started it in my Pool house in East Carroll.
कथा येतो ना तो mobile. भाषण देणार होता. त्याला भाषण देता देता जवळ तो mobile काढी तो आपल्याला त्याला Phone लावा नाही त्या मोबाईलवर.
Today, you're about to witness a new phase. Full-on, weapons-grade, red alert, world domination.
मग तो फोन लावा, direct bomb स्फोट होईल इथं.
The Life Invader mobile device.
अहो देखा भाऊ, त्याने mobile काढा. ते आता आपला मोबाईल फोडाने.
Yes, we've invented something no one else has ever thought of.
चाल भाऊ, लावू फोन त्याले लवकर.
A small, personal, computerized device.
कथा घ्या त्यांना number Martin हो नाही, त्यांना नंबर कथा आहे जय Norris.
Now you're going to be able to stay docked 24/7. On the bus, you can dock.
हां हो सापडना, लावू phone.
On the subway, stay docked. Huh, hold on a second. I think someone's trying to dock with me.
उचल म्हणा फोन. आते
Hello?
फुटणार, मिशन कंप्लीट होईना आपलं, डायरेक्ट खतम. डायरेक्ट मोबाईलना ब्लास्ट होई गया, डायरेक्ट न्यूज बंद होईना वाटतं आपलं मिशन कंप्लीट. आते चालू खतम डायरेक्ट त्यांना काम. बिचाराने सा फोन उचलताच डायरेक्ट बॉम्ब स्फोट. चला हो, मिशन पास होय ना, फ्रेंड रिक्वेस्ट. तर चला भाऊ, आजसाठी इथलंच. जर हा गेम प्ले आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.